अँड गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर आमचा पम्या इकडं बघा. पम्या, हाय कर बघा. हाय हाय म्हणला. तर आम्ही इकडं चुलीवर मस्तपैकी गरमागरम चहा बनवत आहे. सगळे चहा पेलेत काय, मीच एकटी राहिले. हा बघा, मस्त चहा आहे. आता माझा फोनची क्लॅरिटी व्यवस्थित नसल्यामुळे तसं दिसना झालंय, पण एक नंबर चहा आहे घरच्या म्हशीच्या दुधाचा. आणि ती पण असा चुलीवर बनवायला लागलोत मस्तपैकी. आणि तिकडं पाव सध्या आणलेत खायला बघा ते कॅरी बॅग मध्ये. आईकडे देते पावाचं. ही का लय महाग दिला असं. हे बघा, ब्रेड सध्या आहे. ब्रेड नाही, काय म्हणतात घ्यायला, खारे पाव आणि चहा सकाळ सकाळी किती मजा येणार आहे खायला. तर या तुम्ही चहा प्यायला आणि पाव खायला आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आमचं सगळं काम उरकलेलं आहे, चहा पाणी वगैरे सगळं ओके झालेलं आहे. आणि आमचा पम्या बघा कसा बसलाय दारात मस्त पाय ठेवून. आणि संध्याकाळी तर माझ्या हातरुणातला हालतच नाही. मान्य आहे कडू आहे, कडू म्हणजे लय आगाव आहे, हात सध्या लावू देत नाही, चावत आहे. पण दिसायला एवढं छान आहे, क्यूट आहे बघा. आणि संध्याकाळी त्याला किती बी मारा हाना धरा काहीच करत नाही, थंडी वाजती म्हणून हातरुणात येऊन बसते बघा. पम्या, काय चाललंय तुझं? हाय कर पम्या, हाय कर की. ते बघ, तेव्हा कसं भेटते बघितलं का? <laughs> तर आमचा पम्या लय आगाव आहे, गेला पळून. नो, आता बघा फ्रेश झाले मस्तपैकी, आंघोळ वगैरे केली. असली बकवास, सॉरी असली बकवास साडी घातलेली आहे. इकडं भांडे वगैरे घासून घेतलेत आणि आता भूक लागली. ॲक्च्युली मी मॅगी केली होती, त्यामुळं मॅगी खाऊन मला भूक नव्हती लागली. आता बारा वाजलेत, आता मी जेवण करत आहे. आई जेवण करून रानात गेली, मला जेवण म्हणली नाही आज बी, तिला राग आलाय माझा त्याच्यामुळं. असो, तर मी जेवण करत आहे, या जेवण कराय. आणि ही भाजी बघा कशी केली चमचमीत, आणि त्याच्यासोबत आहे चपाती खायला. हे बघा, आईना चुलीवर चपात्या केल्यात, नुसत्या करपल्यात चपात्या. हे बघा, एक बी चपाती विशेष नाही, सगळ्याच चपात्या करपल्यात. तिची पण काही चूक नाही, एकतर हो का असं चुलीवर स्वयंपाक करावा लागतंय आणि स्वयंपाक चुलीवर केल्यामुळं बरं करूनच्या करून सरपण नाही, जुळण नाही, सरपण नाही काय म्हणतात ती. तर त्याच्यामुळं चपाती करपली. तर मी असं हो का अशी भाजी घेतली ताटामध्ये. आता ही चपाती घेते, हे बघू शकताय. आणि हे असं लांब ठेवून देते आणि जेवण करते. पण भाजी मात्र खूप छान, बघूया एक घास खाऊन कशी झाली ती.
हम्म एकदम मस्त. वांग थोडं खारट झाले पण. वांग भाजी आणि चपाती खाऊन आता गवत काढायला जाणार आहे. तुम्हाला दाखवते, आज मात्र फिक्स आहे. हॅलो, आता झालंय जेवण वगैरे. मी आलेली आहे आईकडं गवत काढायला. तर आई खूप रागवलेली आहे माझ्यावर. तुम्ही बघा बोलती का नाही उगा आता बघा. माझ्यापासून थोडीच लांब आहे. तेव्हा का ते तिकडं दिसतंय का निळ्या निळ्या कलरचं शर्ट? हरभऱ्याला पाणी दिलंय. आता हरभरे गवत खूप झालेलं आहे, त्याच्यामुळं आता बघू की गवत लवकर उपटत आहे का त्रास देते ती. पण आईची गंमत बघू आता. ची बाबा ची, ची बाबा ची. आई फरक पडला का नाही ग? आ आई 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 ह्या गवताला हा का नाही निघत अजून बी?
कशाला?
आओ
बघायचं काढून निघतंय का नाही.
काढून बघायचं, काढायचंय म्हणूनच विचारलं तुला. बघा मी म्हणलं होतं का नाही आई बोलणार नाही, उग गंमत बघा म्हणलं का नाही तुम्हाला. ह्याला काय म्हणायचं, ती बोलत नाही मला, सतत खोटारडेपणा करण्यावर असते. असो बोलू द्या, शेवटी आपल्यावर वाईट वेळ असले की तसंच असते कुणाचं बी. मी घरी असले की सगळ्यांना दुःख येते, मी जेव्हा इथून बाहेर पडन तेव्हा सगळं चांगलं असते. किती जरी चेहऱ्यावर बारा वाजले, किती जरी तडतडपणा केला तरी त्याचा काही उपयोग नसते. गर्वाचे घर खाली असते फक्त. गर्व पाळून काय नेणार आहे सोबत? तुमचा आमचा काय भरोसा आहे? आमच्या घरातच गर्व चालू आहे कुणी एकाला. जणू काय एखादी सासू आहे असं तर वागणं असते माझ्यासोबत.
चला पळा इथून, काय इथं उभा राहण्यात अर्थ नाही. मला व्हिडिओ बनवायचे होते आणि म्हणलं व्हिडिओ धरायला म्हणजे कॅमेरा धरायला कोणच नसतंय ना, त्यामुळं त्यांच्या मागं लागावं लागतंय धरा धरा म्हणून. मी माझ्या मेहनतीवरच इथपर्यंत पोहोचले. अजिबात घरच्यांचा मला सपोर्ट नव्हता अजिबात. पण मी सगळ्यांच्या विरोधात जाऊन का होईना व्हिडिओ बनवले, इथपर्यंत पोहोचले मी. आणि मला त्याचे दोन पैसे सध्या भेटतात नाही असं नाही. माझा उदरनिर्वाह होईल इतपत तर मी कमवू शकते, मला माहिती. त्याच्यामुळं माझे अनेक प्रयत्न चालू असतात. कसं आहे ना, ह्यांनी मला शिकवलेलं सध्या नाही शाळा. मी खा फार कमी शिक्षण झाल्यामुळं मी नाही नाही पुढं काही करू शकले. एवढं पुणे मुंबई बारा भानगडी केल्या, पण शेवटी शिक्षणाशिवाय पर्याय नाही ही गोष्ट मला एक शिकायला भेटली. आणि शिक्षण नसल्यामुळं कुठंच चांगली नोकरी भेटली नाही. मी हॉटेल लाईन धरली तर हॉटेल लाईनच्या लोकांनी, असे अनेक हॉटेल आहेत ती, त्या हॉटेलचे नाव नाही घेणार मी, कारण मला कुणाचं दुश्मन नाही व्हायचं. त्याच्यामुळं त्या लोकांनी माझा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न केला, त्रास दिला मला, भरपूर त्रास. त्या त्रासातून बाहेर पडले मी, कारण मला पहिल्यापासून घरी येऊन साथ नव्हती. आई जास्त मला घरात म्हणजे मी सगळ्यांसोबत तसंच बळच चांगलं राहते, त्यामुळं मला ते नीट बोलतात. नाहीतर मला नीट बोलणं सध्या त्यांच्या ह्याच्यात बसत नाही. देणं बी नको आणि घेणं बी नको आणि सपोर्ट करणं बी नको. दोन दिवस झाला आई मला बोलत नाही. फक्त माझं मी परवा दिवशी झोपले होते, माझं दुखायले म्हणून. आणि मान्य आहे तिला कटाळा आला होता आणि मी स- भाकरी तुकडा केला नाही, झोपले होते. आणि ती पण झोपायचा टाईम नव्हता तरी बी झोपले होते मी. वाजले होते संध्याकाळचे चार, त्या टायमाला मी झोपलेली. तर अं, मी का झोपले म्हणून आई मला दोन दिवस बोललीच नाही. तसं खायला प्यायला काही नाही करून ठेवते, पण खा बी म्हणत नाही, बोलत बी नाही, काहीच नाही. मग एखादं कुठलं काम असलं तर चला आपण करू असं बी म्हणत नाही. शेवटी तिच्याशिवाय कोण आहे मला, तिनं तिचा विचार करायला पाहिजे का नाही तुम्ही सांगा मला आता. मी अजिबात त्यांच्याबद्दल कधी वाईट बोलायचा प्रयत्न करत नाही आणि मला बोलू पण वाटत नाही. पण मी एक इमानदार व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याच रक्तमासाची आहे मी. ते जसे इमानदार आहे तसे मी पण इमानदार आहे. पण माझं दुखायलं, माझं काही झालं तरी मी सगळा देश पालथा घालते, पण शेवटी इथं येते का तर माझे मायबाप आहेत. पण त्यांच्या माघारी माझं कुणीच नसणार आहे हे पण मला कळतंय. त्यामुळे मी कधीच त्यांना दुखवीत नाही आणि नाही बोलले तरी नाही बोलू द्या, मला त्यांच्याबद्दल कधीच काही वाईट बोलायचं नाही. शेवटी आई ती आई असती ना.
आज नाही बोलली तरी उद्या कधीतरी बोलूनच ना मला. एवढे दिवस तिने सपोर्ट केला व्हिडिओला, ह्याला त्याला. बरं तिच्या मनात नसताना का असं पण जोर जबरदस्तीनं का होईना आली. पण मला वाटत होतं कुणाचं तरी साथ असावी घरामध्ये, पण मला कुणाची साथ नव्हती. आणि मी जर नाही काही कमवलं तर शेवटी माझ्या लेकरांच्या त्या दिवशी वाढदिवस केला. मी जर काही कमवत नसते तर माझ्याच्यानं अशक्य झालं असतं ते सध्या करणं. आता पाहुणे रावळे सगळे व्हिडिओ बघतात, अगोदरच मला नाव ठेवतात आणि वरतून हा व्हिडिओ बघून तर आणखी नाव ठेवणार. आजूबाजूचे शेजारी पाजारी सध्या सगळे मला नाव ठेवतात, कोणच नाही की असं बिगर नाव ठेवणार. पण मी कोणाच्या घरीदारी जात नाही, माझं घराणं घेऊन काहीच नाही. जिथं मला जीव लावणारे लोक आहेत बाहेर, ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मला जे जीवाभावाचे लोक मिळालेत मी त्यांच्याकडे जात असते. पण इथं मी कुणाकडेच माझं दुःख घेऊन जात नाही. आता मी रडले ह्याच्यासाठी, मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय की आई मला बोला नाही दोन दिवस झालं. माझी काही चुकी नव्हती, फक्त मी झोपले होते, माझं दुखायला. आज बरं वाटतंय तर आई मला म्हणी नाही बाबा चला आपण करू काम दोघी जणी. मग तसल्या काम करण्याला काय अर्थ आहे? तिनं मला बोलायचं नाही, तिनं एकीकडं काम करायचं, मी एकीकडं काम करायचं. बरं आम्ही आता दोघी तिघीच आहोत घरात, वहिनी पण आमची गावाला गेली, ते इथं नाही. आईनंच का असं करायचं माझ्यासोबत सांगा ना तुम्ही. मान्य असेल मी काम केलं नसन, काम चुकारपणा केला असेल, पण तो पर्याय हा नाही की मला नाही बोलणं किंवा अबोला धरणं. मला खूप वाईट वाटतंय असं केलं की, असं वाटतंय मला आईची जात. शेवटी मी पण दोन मुलाची आई आहे, मी पण एक आई झालेली आहे. कुठलीच आई आपल्या मुलांना खोटारडेपणा देऊ नाही शकत. पण माझं बी मन दुखतंय. तुम्हाला दोन दिवस झाला आई व्हिडिओमध्ये दिसते का नाही दिसत, याचा अर्थ आई मला बोलाना झाली. काल बी मी तिला एका शॉर्ट व्हिडिओमध्ये बळच घेतलं होतं, बोलत नव्हती तरी घेतलंय. आता पण मी विचारलं तर मला आडवं बोलली. पण असो, आई मला नाही बोलली तरी आईवर माझं लई प्रेम आहे. मी जगाला ओरडून सांगणार आहे, सगळ्या जगाला, की माझी आई माझा देव आहे, माझी आई माझा जीव आहे, माझा प्राण आहे. ज्यावेळेस माझ्यावर वाईट वेळ होती त्यावेळेस तरी मला वाचवले. आज जरी तिचं प्रेम कमी झालं असलं तरी त्या टायमाला मला वाचवून आज तिच्यामुळं मी सुखरूप जिवंत आहे. एवढंच मला तिचे उपकार आहेत. जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय आणि आमच्या माझ्या मुलांचं सध्या पालनपोषण तिनं केलंय, म्हणून आईचे मी खूप आभारी आहे. आई नकोच बोलू मला, पण कधी का होईना मला बोलली ना आई, मला लय भारी वाटते. जेव्हा आई माझ्यासोबत बोलते, माझ्या व्हिडिओमध्ये येते, मला सपोर्ट करत असेल तेव्हा मला लय भारी वाटते.
मला तिच्याबद्दल काहीच वाईट तुलना करायची नाही, कारण माझ्या आईसारखी आई होणे नाही. मला दुःख या गोष्टीचं वाटतंय की मला ती बोलत नाहीये दोन तीन दिवस झालं. बाकी काहीच मला वाईट वाटून घ्यायची गरज नाही तिच्याबद्दल. फक्त मी घरी स्वयंपाक केला नव्हता, झोपले होते मी. ती असंच गवत उपटाय गेलती आणि तिची लय बेजारी झाली होती रानात काम करून. तिला वाटलं मी काम करायला पाहिजे होतं रानात, मी झोपले. पण तिला माहित नव्हतं की माझं दुखायलंय. त्या दिवशीपासून आई माझ्यावर नाराज आहे. आणि हां, सगळ्यांना सांगते की मला माझ्या आईची वाईट तुलना काहीच करायची नव्हती, पण मी कॅमेरा धरून ह्याच्यासाठी गेले की आई मला बोलना आज तरी असं वाटलं होतं मला.